Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रजासत्ताक दिन हा लोकशाही आणि एकतेचा उत्सव आहे. प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव. रा.गे. शिंदे महाविद्यालय सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा. परंडा, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिन हा लोकशाही आणि एकतेचा उत्सव आहे. सगळ्यांनी आनंदाने साजरा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिला, असे प्रतिपादन महर्षी शिक्षण महर्षी गुरुवर्य रा.गे. शिंदे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त अध्यक्षीय समारोप करताना केले आहे. आणि या शिक्षण महर्षी गुरुवारी रा.गे. शिंदे महाविद्यालय परंडा येथे दिनांक रिपीट शिक्षण महर्षी गुरुवर्य रा.गे. शिंदे महाविद्यालय परंडा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले आणि या प्रसंगी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णा परभणे उपस्थित होते. आणि या कार्यक्रमासाठी कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख मराठी आणि प्रमुख डॉक्टर गजेंद्र रंदील, कनिष्ठ वरिष्ठ भागातील प्राध्यापक, सहशिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले. यावेळी तिरंगा झेंड्याला सलामी देण्यात आली. प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर कृष्णा परभणे यांनी मानले.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, कायदा न्यूज, परंडा.